सीझन 1 दोन जीवांचं प्रेम. ओहो, Ayush Avni पार्ट आहे 12. तर अवनीचे मम्मा पप्पा त्या दोघांकडे बघून काही विचार करतात. अवनीचे पप्पा मनात विचार करतात, आजपर्यंत मी एवढं समजावून सांगणारा मुलगा नाही बघितला, तरी मला वाटलंच की हा आमच्यासोबत बोलायला आलाय म्हणजे काही ना काही चांगले गुण नक्कीच असतील, पण इतके चांगले असतील हे आत्ता कळलं. अवनीचे मम्मा मनात विचार करतात, बाप रे, इतक्या साध्या सरळ भाषेत इतकं छान समजावून सांगणारा हा जगात पहिलाच मुलगा बघत आहे मी. काय संस्कार दिले असतील या मुलाला, खरंच खूप गुणी आहे हा मुलगा. यास. <laughs> Ayush बोलतो, चला मग येतो आम्ही. तर अवनीचे पप्पा बोलतात, हो हो बाळा ठीक आहे ये. Ayush बोलतो, चल Avni बाय. Avni बोलते, पप्पा मी याला गेटपर्यंत सोडून येते हा. अवनीचे पप्पा बोलतात, ओके ठीक आहे. Ayush Avni बाहेर येताच Avni बोलते, क्या बात है मेरे शेर, एक झटके में परमिशन ले ली. Ayush बोलतो, हाँ मेरी शेरनी मेरे साथ हो तो एक झटके में ही सब हासिल कर लेता हूँ. तर Avni बोलते, हाँ तेरी शेरनी तेरे साथ ही रहेगी. तर Ayush बोलतो, तो फिर ये शेर ऐसे ही सब कठिनाइयां हासिल करते रहेगा. Avni बोलते, पागल चल जा आता आणि घरी जाऊन मला कॉल कर, इकडे तिकडे फिरत राहू नको. तर Ayush बोलतो, एकदा शिक्षा झाली आहे ग, आता पुन्हा नको ग, घरीच चाललोय मी. Avni बोलते, ठीक आहे. Ayush बोलतो, इतकं काही केलं पण काही मिळत नाही मला. Avni बोलते, चहा मिळाला ना. तर Ayush बोलतो, चहा प्यायला आलोय का मी, मला घरी नाही मिळत का चहा? Avni हसत बोलते, मस्करी केली ती पागल. Ayush बोलतो, हां हां तेच कर. Avni बोलते, बरं तुला काय हवं आहे सांग मग. तर Ayush बोलतो, काहीतरी स्पेशल असं हवं आहे. Avni बोलते, अरे पण नेमकं काय हे तरी सांग ना. तर Ayush बोलतो, हग, किस एक्सेट्रा. Avni बोलते, ठीक आहे, पण हे कोणत्या हक्काने देऊ हे सांग आता. तर Ayush बोलतो, का तू माझी गर्लफ्रेंड नाही आहे का? तर Avni बोलते, नाही. Ayush बोलतो, काय मूर्खपणा आहे हा, शुद्धीवर आहे का तू, काय बोलत आहे काय, हे कळतंय का तुला? Avni बोलते, आहे मी शुद्धीवरच, सर्व कळत आहे मला. Ayush बोलतो, मग असं कसं बोलू शकतो तू की माझी गर्लफ्रेंड नाही म्हणून? Avni बोलते, कोणत्या हक्काने मी स्वतःला तुझी गर्लफ्रेंड बोलू सांग, कोणत्या हक्काने? तर Ayush बोलतो, अगं पण का, त्या दिवशी आपण बोललो ना यावर, तू प्रेम करते असं सांगितले नाही का मला, आणि मी पण तर बोललो आहे ना. Avni बोलते, हो हो सांगितले ना, पण तू सांगितलं मला. Ayush बोलतो, मग तू गर्लफ्रेंड नाही असं कसं बोलू शकते? तर Avni बोलते, कारण नालायका आपण फक्त प्रेम करतो म्हणून कन्फेस केला आहे, कोणी कोणाला प्रपोज केलेलं नाहीये इथे, आणि साधा I love you पण नाही म्हटलं इथे कोणी कुणाला, मग उगाचच गर्लफ्रेंड म्हणून का स्वतःला हर्ट करून घेऊ मी, सांग ना.
तर Ayush बोलतो, हे ऐकून मुलाच्या तोंडून एकही शब्द येत नाही, मीन्स Ayush च्या. तर Avni बोलते, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून म्हणजे दोन जीवांचं प्रेम असतो आणि आपलं बघ इथे दोन जीवांचं वेगवेगळं प्रेम आहे, मग याला कसं काय नाव द्यायचं आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून? तर Ayush बोलतो, ठीक आहे, कळलं मला. Avni बोलते, कळलं ना, मग गुड, छान आहे मग. Ayush बोलतो, आज मला सायंकाळी 7 वाजता भेट, मी घ्यायला येतो तुला. Avni बोलते, का बरं, कुठे जायचं आहे? Ayush बोलतो, काही नाही, असंच फिरायला जाऊन येऊ आपण. Avni बोलते, फिरायला नसेल, प्रपोज करायला घेऊन जात असणार तू. तर Ayush बोलतो, नाही ग, कोण बोललं प्रपोज करायला जाणार आहे म्हणून, आज बोलली म्हणून काय आजच करणार का? तर Avni बोलते, हां ठीक आहे, नको करू, राहू दे. Ayush बोलतो, नाहीच करणार, करणार मी मला जेव्हा करायचं असेल तेव्हा. तर Avni बोलते, ठीक आहे, पण मी घरी काय सांगू? तर Ayush बोलतो, फ्रेंडचा बर्थडे आहे तर जायचं आहे बोल. तर Avni बोलते, किती वाजतापर्यंत येणार आपण? Ayush बोलतो, जेवण करूनच येणार असं सांग आणि आपण घरी येऊ 11 वाजेपर्यंत. Avni बोलते, काय, मम्मा पप्पा खूप रागावणार आहे, पहिल्यांदा जात आहे मी कुठेतरी आणि इतकं उशिरा कसे काय येणार मग? Ayush बोलतो, अगं जेवण आहे तर उशीर हो झालं बोल ना. तर Avni बोलते, नाही, आपण 10 वाजेपर्यंत येऊ, ओके? तर Ayush बोलतो, बरं ठीक आहे. Next part is coming soon guys. पुढल्या पार्टमध्ये कळणार Ayush Avniला कुठे घेऊन जातो आणि काय करतो ते, आणि इव्हनिंग 7 ते 10 ते दोघेही सोबतच असणार. बघू आता समोर काय काय होणार आहे ते. रायटर आहे शुभ.